तर हाय सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, माहीच्या पप्पांनी आज इतकं बेकार केलं की नाही, मी अक्षरशः 2 दिवस झालं रडते. मी काल व्हिडिओसुद्धा शूट केला नव्हता बरं का. मी त्या दिवशी म्हणली होती की नाही यांना की तुमच्या टी शर्टला टिकली पण दिसली आणि मोठी केससुद्धा मला, म्हणजे केस अशी गळतात ना बायकांची, मग ती केससुद्धा मला गावली ती. तर मला त्यांनी खोटं ठरवलं त्या दिवशी. आणि मी गोल टिकली लावतच नाही, मला फक्त चंद्रकोरच आवडते म्हणून मी चंद्रकोरच लावते. माझ्याकडे अजिबात गोल टिकल्याच पाकिट नाही. आणि ह्यांनी त्या दिवशी गेलो होतं की नाही, ती त्या टिंगाणीला भेटायलाच गेलो होतं, पण त्यांनी मला खोटं ठरवलं. एवढं सगळं सगळं सहन करून सुद्धा त्यांची आई मलाच दोष ठरवते. म्हणजे माझं चुकतंय का सगळं सांगा मला फक्त. मी सहजच विचारायला गेली, तुमच्या टी शर्टला लेडीज परफ्यूमचा वास येतोय, आपल्या घरात सेंट नाही आणि माझं सेंटने डोकं दुखतं, त्यामुळे मी काय वापरत नाही सेंट. मग तुमच्या टी शर्टला सेंटचा वास कसा येतोय म्हणलं तर मला त्या दिवशी किती त्यांनी बोललं. आणि आज तर की नाही मित्रांनो, मी सकाळपासून रडते. आज माझी तब्येत पण बरोबर नाही बरं का, मला दम पण लागतोय आणि डोकं दुखतंय, चक्कर यायला लागली. त्यामुळं मी आज दिवसभर की नाही कसा तरी स्वयंपाक बनवला बरं का. गॅस संपलाय, त्यात चुलीवर मी स्वयंपाक बनवून दिला. पण काय होतं, ह्या माणसाने मला अजून विचारलं नाही की तुला काय होतंय, दवाखान्यात जायचं का म्हणून. न काय विचारता माझ्याकडे साधं बघितलं सुद्धा नाही, डबा उचलला तसं गेलं बघा. आणि मी रात्री ह्यांच्या मोबाईलला त्या दोघांचे फोटो बघितलेत. मला काय वाटलं असेल त्यावेळी सांगा फक्त. काय चुकतंय माझं मला सांगा फक्त. एवढं सुद्धा ह्यांच्यासाठी सगळं करून जर मीच वाईट असेल तर मग मला ना ह्या माणसासोबत राहायचंच नाही. त्यांना जर दुसरी आवडती ना त्यांनी सरळ निघून जावं. मग साधं ह्यात लपवायचं काय, मला सरळ स्पष्ट सांगायचं ना हाय माझं म्हणून. दुसऱ्याला सुद्धा टेन्शन द्यायचं. मी रात्री त्यांच्या मोबाईलला, हे नव्हतं घरात, हे टॉयलेटला गेलं होतं, मग त्यांनी मोबाईल ठेवून गेलं होतं. त्यांनी लॉक नव्हतं टाकलं, त्यांच्या मोबाईलला लॉक आहे, गॅलरीला लॉक आहे, मोबाईलला लॉक आहे. आणि रात्री ह्यांनी न लॉक करता मोबाईल टॉयलेटला गेलं गडबडीत. मग मी त्यांचा मोबाईल चेक केला, त्यांनी असंच काय टाकले माय लव म्हणून काहीतरी असा नंबर सेव्ह आहे. आणि दुसरं म्हणजे ह्यांच्या मोबाईल मला फोटो घावला. त्यांनी फोटोला लॉक टाकलं नव्हतं, पण मला फोटो दिसला.
मला त्यावेळी काय वाटलं, म्हणजे त्या दिवशी तुम्ही जे नाटक करून गेला एवढ्या लवकर येऊन कामावरनं, ते तुम्ही तिला भेटायला गेला होता, त्या टिंगाणीला भेटायला गेले हे. मग मी काय केले त्यांना सांगा फक्त. त्यांनी माझ्यासोबत असा विश्वासघात नाही करायला पाहिजे. मी त्यांच्यासाठी सगळं आईबापाला सोडून, सगळं मी सगळं सोडून त्यांच्यासाठी इथं राहायला आले. आणि त्यांना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या गोष्टी मी करत नाही. त्यांना नाही आवडत फिरलेलं तर मी फिरायला सुद्धा जात नाही. त्यांनी मला म्हणलं तू पिशव्या शिवायच्या बंद कर, मी पिशव्यासुद्धा बंद केल्या. शिवण क्लास करायचा नाही, मी शिवण क्लास केला नाही. मला पार्लर पण करायचं होतं, पार्लर पण करून दिलं नाही. फक्त मला म्हणलं तू घर सांभाळ, घर सांभाळती तर त्यांनी असं करतात बाहेर. मग मी करू काय? असं वाटतं कुठं निघून लांब जावं, नाही तर स्वतःला संपवून टाकावं. तुम्हाला बायकोचं नाही, निदान लेकरांकडे बघून तरी नीट राहावं. मी मित्रांनो रात्रभर रडते, मला मला काही सहनच होईना झाले आता, इतकं बेकार झालंय माझं. मी तिकडचं घर सोडलं का तर इथं तर ते नीट वागतील माझ्यासोबत, पण इथं त्यांनी जास्त केलं. मी म्हणली होती तरी आईंला, त्यांनी इथं जास्त केलं तर काय करू मी? तुम्ही मला घर सोडायला लावलं ना, आता मी त्यांच्याकडेच जाणार, त्यांनाच विचारणार त्यांनी असं असं करायला लागलं तर ते तुम्ही बघायचं. एवढा पुरावा दिला काल टी शर्टला टिकली लागली म्हणून, आणि सेंटचा वास येतोय तरी पण त्यांना नाही म्हणले. म्हणजे त्यांना मी इथं नको आहे दोघांना पण, ते दोघं मला इथनं हाकलवायचं बघतात. म्हणजे त्यांना सुद्धा माहिती असेल त्यांचं पोरगं कसं आहे, तरी पण त्यांनी मलाच फक्त चुकीचं ठरवलं. अक्षरशः मी रात्रभर ना झोपली नाही, इतकं म्हणजे डोकं दुखायला लागले आता. आणि फोन केला 2 वेळा आता तर मला व्यस्तच लागला. त्यांना आता बायको महत्वाची नाही तर ती टिंगाणी महत्वाची. मी आता ह्यांच्यासोबत राहत नसते, या माणसाला मी सोडून देणार आहे. या माणसाला एकच विचारणार आहे, त्याला ती पाहिजे का मी पाहिजे?